नॉलेज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्ण व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेज मार्फत एकोणऐंशी स्वातंत्र्य दिन उत्साहात सुरेश फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्ण व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेज मार्फत एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन उत्साह शिस्त आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला शाळेच्या प्रारणात सकाळी मुख्य पाहुणे निवृत्त कॅप्टन संदीपान शिंदे भारतीय सेना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावी यशवंत तोरो चेअरमन गव्हर्नमेंट काउन्सिल संचालिका संगीता पागनीस पालक प्रतिनिधी सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व ध्वजगीत सादर झाले आणि विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर समूह गीतांनी वातावरण भारावून टाकले पाहुण्यांनी आपल्या प्रेरणादायी मार्गदर्शनातून संविधानिक मूल्ये शिस्त सेवाभाव आणि मेहनत या गुणांचे पालन करण्याचे आवाहन केले कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार करण्यात आला शाळेच्या शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांच्या स्वयंसेवकांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केले उपस्थित मान्यवरांनी शाळेच्या उपक्रमांचे कौतुक करत विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना अधिक बळकट करण्याचा संकल्प व्यक्त केला यावेळी अधिक पवार प्राचार्य नवकृष्ण व्हॅली स्कूल मराठी माध्यम रघुनाथ सातपुते ॲडमिन ऑफिसर प्रशांत चव्हाण उपप्राचार्य नवकृष्ण व्हॅली स्कूल विनायक जोशी राजेंद्र पाचोरे प्रदीप पाटील दत्तात्रय मुळे श्रीशल मोडगी सुनीता पाटील शैला कोटे अब्दुल देवर्षी आदी विभाग प्रमुख उपस्थित होते